काँग्रेस पक्षात पदवीधर मतदार नोंदणीस प्रारंभ. माजी मंत्री रमेश बागवे यांच्या हस्ते कार्यक्रम उत्साहात संपन्न. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक माननीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीत पदवीधर व शिक्षक मतदार नोंदणी अभियानाचा शुभारंभ उत्साहात पार पडला. याप्रसंगी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार माननीय विक्रमदादा सावंत, युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, काँग्रेस प्रवक्ते संतोष पाटील, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे निरीक्षक माननीय अमर खानापुरे, उपाध्यक्ष माननीय सिकंदर जमादार तसेच नेते संभाजी पाटील, शिवाजी मोहिते, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन सुभाष तात्या खोत, राज्य अल्पसंख्याक आयोगाचे उपाध्यक्ष देशभूषण पाटील, माजी नगरसेवक राजेश नाईक, मयूर शेठ पाटील, प्रमोद सूर्यवंशी, शेवंतताई वाघमारे, वर्षाताई निंबाळकर, बाबासाहेब कोडक आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन करताना निरीक्षक माननीय रमेश बागवे साहेब म्हणाले की आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्षाने एकजूट दाखवून काँग्रेसचा झेंडा पुन्हा उंच फडकवावा. त्यांनी पुढे काँग्रेस प्रवक्ते संतोष पाटील यांच्या बेरोजगार पदवीधरांसाठी सुरू असलेल्या उपक्रमाचे तसेच पुणे पदवीधर मतदारसंघातील नोंदणीसाठीच्या त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. या कार्यक्रमास जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले, पैगंबर शेख, मौला वंटमारे, अमित पारेकर, अनमोल पाटील, स्वप्नील शेटे, सुशांत कदम, ए. के. कोळेकर, कुतुबुद्दीन मुजावर, राजेंद्र कांबळे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमातून काँग्रेस पक्षाने युवकांमध्ये नवचैतन्य जागवण्याचा प्रयत्न केला असून पक्ष संघटन बळकट करण्याचा निर्धार यावेळी दिसून आला. Artharajya News Marathi brureau report.
आज सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आदरणीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते पुणे पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीस, मतदार नोंदणीस फॉर्म भराच्या मतदार नोंदणी अभियान आज या काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या हस्ते सुरुवात केलेली आहे. त्यांच्याबरोबर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभारी सन्माननीय अमर खानापुरे साहेब, त्याचबरोबर सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय विक्रमसिंह दादा, त्याचबरोबर युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, सांगली काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सिकंदर जमादार सर, सन्माननीय शिवाजीराव मोहिते, सन्माननीय संभाजी पाटील, माजी नगरसेवक राजेश नाईक साहेब, मयूर शेठ पाटील, प्रमोद सूर्यवंशी, शेवंताई वाघमारे, त्याचबरोबर बाजार समितीचे माजी चेअरमन सन्माननीय सुभाष तात्या खोत यांच्या शुभहस्ते आज पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीचा शुभारंभ झालेला आहे. या माध्यमाद्वारे तमाम सांगलीकरांना व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदवीधर व शिक्षक लोकांना माझी विनंती आहे की आपण दिनांक 6 नोव्हेंबर ही लास्ट तारीख आहे आणि त्याच्या आधी आपण आपले मतदार नोंदणी फॉर्म भरावेत. ऑनलाईन भरले तर चालतील किंवा ऑफलाईन भरले तर चालतील. ऑफलाईन जर भरायचे असेल तर त्याच्याबरोबर आपल्याला आधार कार्ड, मार्कशीट किंवा सर्टिफिकेटचे गॅझेटेड ऑफिसरचे सही केलेले ट्रू कॉपी हे आपल्या आमच्याकडे द्या किंवा इथं काँग्रेस कमिटीत किंवा पुरवठा शाखा, जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी 6 तारखेच्या आत देऊन जे पदवीधर 2022च्या आतील पदवीधर आहेत त्यांनीच फक्त नोंदणी करायची आणि ती नोंदणी लवकर लवकर दिनांक 6 नोव्हेंबरच्या आत करावी अशी विनंती आहे. धन्यवाद.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.